सगळी डोली बघा, पूर्ण डोली डोली भरले हा कचा आणि काका मावडत पटेलचा बड्डे आहे, ए हॅपी बड्डे. तुम्ही पण मित्रांनो कमेंटमध्ये बोला हॅपी बड्डे. तर मित्रांनो बघा, हा खारघर स्टेशन आहे इकडे आणि इकडे बस पण आहेत झालेलं आहे. आणि पटेलची आयडिया काय माहिती आहे का, एक बूट इकडे ठेवायचा आणि एक बूट तिकडे ठेवूया, कोणाला भेटणारच नाही. बघितलं ना, पटेलची अशी आयडिया आहे. चला पटेल, खर्च किती आलाय?
एकशे सत्तर कोटी.
एकशे सत्तर कोटी खर्च झालेला आहे टेम्पलला बनायला. अरे आवाज बघा कुठून येतोय का? स्पीकर आहे भाई, वाटतं स्पीकर आहे भाई. सावकाश भाई सावकाश, टांगा पलटी घोडे फरार.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Sangle स्वतः मालक, स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज चाललोय आम्ही खारघरला संडे स्पेशल म्हणून. संडे स्पेशल म्हणजे पटेलचा बड्डे आहे, ए हॅपी बड्डे. तुम्ही पण मित्रांनो कमेंटमध्ये बोला हॅपी बड्डे. आणि आता आम्ही चाललोय खारघरला ISKCON temple बघायला, तिथं पण खूप मोठा आहे आणि सर्व खर्च आजचा पटेलच करणार आहे आणि तोच घेऊन जाणार आहे. आणि त्याची इच्छा होती बघायची, तर आम्ही चाललोय आता तिकडेच. चला तर बघूया. आणि आता आम्ही आहोत गोरेगावला, ट्रेन भरलेली आहे आणि बघा बाहेर बघू शकता गोरेगाव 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 स्टेशन, गोरेगाव स्टेशन. तर मित्रांनो दोन तीन दिवस आधी खूप पाऊस पडत होता आणि वातावरण फुल चिल होता आणि आता खूप गरमी चालू झालेली आहे आणि माझा पूर्ण मेकअप उतरलेला आहे, फुल पावडर निघून गेलेली आहे चेहऱ्यावरची, फक्त राहिलेली टिकली फक्त राहिलेली आहे. आणि माझ्यासोबत आहे संकेत पण आहे. संकेतनी भाई नवीन फोन, संकेत सिक्स्टीन दाखव आपला, या कडक भाई, याचा पण घाम काढायचा सिक्स्टीनचा. भाई ब्लॉक काढायला देत नाही मला, सिक्स्टीन मध्ये बोललो ब्लॉक काढूया, पण भाई देत नाही. चला वडा काय हरकत नाही आपल्याला, आपला फिफ्टीन जिंदाबाद. आपण फोन तर फोटो तर काढू, फुल दूर काढू फोटोमध्ये, तुम्हाला दाखवेल मी. चला तर आता तुम्हाला मी ॲक्टिव्ह म्हणजे अपडेट देत राहील कुठे कुठे कसं कसं जायचं आहे. आता आम्ही आहोत गोरेगावला आणि पनवेल ट्रेन पकडले. चलो तो जाते. तर गणपती बाप्पा मोरया, आईच्या गावात एक नंबर दिसते बादशाह एकदम. आणि अशा पद्धतीने आमची ट्रेन सुरू झालेली आहे खूप मोठ्या पद्धतीने.
तर मित्रांनो बघा, हा खारघर स्टेशन आहे इकडे आणि इकडे बस पण आहेत. इकडे बसने पण जायचं. आता आम्ही चालू रिक्षाने. आता रिक्षाने बघू कसा काय आहे तो. आणि तुम्हाला पण मी सांगत राहील, अपडेट देत राहील. आणि फुल घामाघूम आणि माझा पूर्ण अवतार खराब झालेला आहे आणि मजा पण खूप येणार आहे आणि गरमी पण खूप होते. आता बघूया आपण रिक्षा विक्षा कशी काय भेटते ते. आणि इकडे काय ईस्ट वेस्ट काहीच नाही, डायरेक्ट बाहेर निघायचं. जशी पब्लिक बाहेर निघते तसं आपण पण बाहेर निघायचं. तसं आता करूया. आणि इथे सगळी पब्लिक बसले, बसला पण खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे मी बसला जात नाही. आता खूप टाईम होईल. ही सगळी पब्लिक बससाठी थांबले तिकडे जायला. आणि ॲक्च्युली एकच बस आहे इकडे जायला. आता रिक्षा मारणार आहोत आणि रिक्षाला पब्लिक किती आहे मारणार. पटेल बाय पण फुल ढिंच्याकमध्ये आहे. पटेल भाऊ ओके आहे ना?
रिक्षा भेटेल का नाही तो बघा आधी टेन्शन.
मित्रांनो फायनली आमची रिक्षा आलेली आहे. आम्ही पण म्हणजे रिक्षा बुक केलेली आहे. तर रिक्षाचा मॅटर आहे खूप, रिक्षा म्हणजे लवकर भेटत नाही. तर आम्ही पण रिक्षा रिक्षा बुक केलेली. आता निघालो डायरेक्ट जायला. आमची रिक्षा आलेली आहे आणि फुल ढिंच्याकमध्ये. सध्या रस्त्याची कामे मग चालू आहे आणि
हा तोच जागा
खार
हा
चलो फिर आपण निकलते आपल्या.
दोन रुपये कमी.
चला मित्रांनो, अशा आपण रिक्षा झालेली आहे आणि पावसाने पण हल्ला बोल केला आहे आणि वातावरण पण एक नंबर आहे. बघा इकडे कसं आहे आणि तुम्हाला दाखवतो मी सध्या. मेन इंटरेस्ट पॉईंट हा आहे, इकडनं आतमध्ये जायचं आणि ते समोर हात ठेवतो आणि जातो आतमध्ये डायरेक्ट. तुम्हाला दाखवणार आहे. बघा समोरच आहे. चलो दाखवतो. चपली इकडे काढतात, चपली काढ, चप्पल कुठं काढूया मित्रांनो. आपला नशीब फुटका आहे, कुठे पण चप्पल काढली की आपली बुटच गायब होतात. एवढा प्रेम होतो काय माहिती कसं लोकांना माझ्या चप माझ्या माझ्या बुटांवर माझ्या. तर चला इथे हा शिक्षण खाली आहे, इकडे बुटं ठेवूया पद्धतशीर एकदम. चलो चप्पल काढतोय. संकेतची नवीन बुटं बिचारायची बघा, नवीन बुटं आहेत. चलो आपण ठेवूया.
फोटो काढून घेऊ.
नंबर झालेला आहे. आणि पटेलची आयडिया काय माहिती आहे का, एक बूट इकडे ठेवायचा आणि एक बूट तिकडे ठेवूया, कोणाला भेटणारच नाही. बघितलं ना, पटेलची अशी आयडिया आहे. चला आता आपण जाऊया आतमध्ये. चलो या. तर मित्रांनो हे बघा इकडे कसं आहे. अरे आवाज बघा कुठून येतोय का? स्पीकर आहे भाई, वाटतं स्पीकर आहे. आणि बघा इथे कसं आहे. चलो फिर आपण जाते आतमध्ये.
मित्रांनो पावसाने हल्लाबोल केलेला आहे बघा. सॉरी पब्लिक हो आणि भवानी हो. म्हणजे जेवढं गरम होतं तेवढं थंड आलंय. भाई सावकाश, भाई सावकाश, टांगा पलटी थोडे फरार. पावसाने गप्पा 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 पाऊस पडतोय. चलो लवकर लवकर, आपण छत्री पण नाही आणले. चलो भाई लवकर जाऊया. इथून मग असं आणि असा पाठीमागचा व्ह्यू आहे. फुल ढगांनी घातलेला कालो तो बघा. मेन एंट्रन्स पॉईंट आहे इकडे बघा. आता असे करून ओम राधे राधे बोलून चढलेला आतमध्ये बाहेर. सध्या तरी गर्दी तर भरपूर आहे आणि पब्लिक पण बघा तिथे. झुमर पण एक नंबर कडक अशी इकडे बघा किती केलेली आहे वरती झुमरची. आणि इथे आतमध्ये अलाउड नाही आपल्याला, काका बोलले आपल्याला अलाउड नाही. आणि पूर्ण इथं म्हणजे कृष्णांची लहानपणापासून तरी महाभारत इकडे केलेली आहे, अशी दाखवलेली आहे. तर आपण चला तर जाऊया आणि पाहिलं का मध्ये. चला काका. मित्रांनो काका आपल्याला हाकलतोय तरी पोरं काय जायचंच नाही, फोटो काढून जाणार. तरी आपण चला जाऊया, आपण काढूया. तर मित्रांनो पूर्ण क्राऊड बघा किती आहे इकडे. आणि तिकडे मेन भजन तिकडे बोलतोय, तुम्हाला मी दाखवतो आता.
तर मित्रांनो फायनली आता इकडनं बाहेर निघालो आणि जेवढी पब्लिक आतमध्ये आहे तेवढीच पब्लिक बाहेरून पण चालली आहे एकदम. आणि हा व्हाईट मार्बल आहे ना, उन्हाने एकदम भारी आहे, थंड आहे, पण डायरेक्ट डोल्यामध्ये घुसतोय हा, डायरेक्ट डोलेमध्ये. सगळे बाई बघा फुल फोटो बिटो काढतो फुल लिंच्यामध्ये एकदम. आणि खाली पण इथे जेवणाची सोय केलेली आहे. हे बघा इकडे सगळी पब्लिक खाली आहे, खाली पण जेवणाचे सेक्शन आहे, फुल सोय केलेली आहे जेवणाला. तर आणि अशा पद्धतीने जेवणाची थाली बिली भेटणार आहे. हे बघा इकडे जेवणाला इकडे जायचं. तर चला तर आपण पण बघूया जेवायला भेटलं तर आपल्याला.
मार्बलचा याच्यामुळे हे रिफ्लेक्शन होतं ना,
आणि रिफ्लेक्शन एकदम डेंजर आहे, डायरेक्ट काला काला दिसतोय. हा पण काला, यो बी काला, सिर्फ मंदिरच गोरा गोरा.
आला नाही डोळ्याला त्रास होतो, मला रिफ्लेक्शन.
चलो. आणि सगळे डोळे बघा पूर्ण डोळे डोळे भरले हा काचा हा फॉरेनर. तर मित्रांनो आता फायनली आमचं झालेलं आहे आणि घामाघूम मी चेहरा धुतला नाही हा, अं, माझा घाम आहे, खूप गरम होतोय. आणि अशा पद्धतीने आता याला टेम्पलला बोलतोय बाय बाय. मित्रांनो हा पूर्ण आठ एकरमध्ये आहे आणि याला बारा वर्ष लागली पूर्ण बनायला. आणि दोन हजार पंचवीस पंधरा जानेवारीला ओपनिंग झाले. आणि याला किती खर्च आला तो पटेल सांगेल. पटेल खर्च किती आलाय?
एकशे सत्तर कोटी.
एकशे सत्तर कोटी खर्च झालेला आहे टेम्पलला बनायला. आणि आपला एशियातला दुसऱ्या नंबरला टेम्पल येतो हा. त्या नंबरचा काय माहिती नाही, पण दुसऱ्या नंबरला येतो एवढा आम्हाला माहिती आहे आता इकडचा.
त्या नंबरला अक्षरधाम आहे,
अं, अक्षरधामा त्या नंबरला.
अक्षरधाम आहे वाटतं, कन्फर्म नाही माहित.
हो कन्फर्म बघूया, तुम्ही पण गुगलला जाऊन सर्च करा, तर आम्हाला पण जास्त माहिती नाही. तर चला तर आपण जाऊया डायरेक्ट आता घरी. चला या बघूया आपली बुटं बरोबर आहेत का नाही. चलो. आणि मित्रांनो हा मार्बल इकडे लावलाय ना, सायन्समध्ये तुम्ही बघितलं असेल काळ्या रंगावर जास्त ऊन पडते आणि सफेदवर एवढी काहीच नाही. मी सफेद रंगावर उभा राहू शकतो पण काळ्या रंगावर जास्त टाइम नाही राहू शकत. काळा रंग एवढा गरम होतोय ना भाई, हिशोबाच्या बाहेर. पैसा वसूल आहे. मार्बल पण डेंजर आहे एकदम, दिसायला पण एक नंबर दिसतोय. आणि एकदा लास्ट वेळेला बघूया आपल्या मंदिराला. चला.
तो चलो दोस्त लोक, फायनली आपण बुटांकडे आलेलो आहेत, बुटांच्या सेक्शनकडे. आणि बुटं घेऊया. आणि बुटांमध्ये शिरलाय पाणी, पावसाचं नाही, सुकलेली आहेत बुटं. चला आता आपण जाऊया, रपक्यान रुकू, बुटं घालूया आणि लगेच घरच्या प्रवासाला निघूया. आई पडली पाहिजे इकडे. मी चप्पल तरी लक्ष ठेवायला बसलो ना तरी इझी आपण अंबानीच्या वरती जाऊ शकतो असं मला वाटतंय आता. ना रे पटेल, जाऊ शकतो का आपण? पटेल काय बोलत नाही भावा. चला.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली घरी मी पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला दाखवायला पण काही जास्त भेटला नाही मला पण, का उन्हामुळे बॅटरी पूर्ण लो झाले. आणि तुम्ही पण काळजी घ्या, उन्हामध्ये जास्त कुठं फिरू नका, आता सर्व हालत डाऊन होते. आणि उन्हामध्ये कुठेच जाऊ नका जास्त फिरायला, का हालत डाऊन होते.
पावसाळा चालू झाला.
आणि पावसाने जा आपण, आई पावसाने जा, पावसाने तुम्हाला जायला भेटणार.
पावसाळा चालू झालाय.
पावसाला चालू आहे, उन्हाला पडतोय, कलर बदलून गेला बाई. सकाळी पूर्ण गोरा गोरा आणि आता डांबर डांबर. तर मी पण आता एंड करतोय ब्लॉग. माझा आजचा ब्लॉग कसा वाटला बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दोन हजार सबस्क्राईब लवकर करायचे आहेत आपल्याला, आणि सबस्क्राईब करून घ्या. कोण आता आत्ता पण बोलतोय, कोणी नसेल केलं त्याला. चला आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
राहुलच्या शर्ट.